हो वा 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 वा, बघा बघा या दोघंही. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, माहेराहून पाय माझा निघत नव्हता. मात्र असं असतं ना, वय कितीही होऊ दे, गोडी ही असतेच. तर माहेरच्या सगळ्या माणसांबरोबर इकडे आम्ही दीदीला भेटायला आलो. तुम्हाला माहितीच आहे, आर्याला बरं नसल्यामुळे दीदी आली नव्हती माझ्यासोबत. हॉटेलवरच ते मुक्काम त्यांचा आहे, बरेच जण असल्यामुळे. तर इथे सगळ्यांची भेट झाली, दीदीची आणि आमची. आणि हॉटेलवरमध्ये गेल्यावर किती छान नटल्या आहेत ह्या दोघीजणी. आणि आर्याला बरं नसल्यामुळे तुम्हाला मी सांगितलं होतं, तर तिच्यासाठी आता ना रूमवरच सगळं आणलेलं आहे दीदीने आणि तिला खाऊ पिऊ घालणार आहे. आणि ह्या बघा सविता ताई, आपल्या नेहमीच्या व्हिडिओची जान. एवढा मेकअप.
आता आमची तयारी झाली आहे.
हो वा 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 वा, बघा बघा या दोघं हिरोईनी. अजून
हॅलो, आज आपण ना लग्नासाठी चाललेलो आहे.
अगं बाई, ते हे
तुम्हाला माहितीये?
बोल बोल.
काय ते शिवा.
लग्न कोणाचं आहे?
मयूर मामाचं.
मामांचं. मयूर मामाच्या लग्नाला चाललाय.
हा.
धुळ्याला आलोय ना आपण.
हा.
चला या लग्नाला आमच्यासोबत. काल हळदीला होतो आपण.
एवढे लांब गेली असेल की काचाच्या पुढे गेली असेल.
सिद्धूची तयारी झालेली आहे. आदू मात्र अजून बसलेलाच आहे. <laughs> सगळं आटोपल्यावर म्हणजे सगळ्यांच्या तयाऱ्या वगैरे झाल्या. मुलांचं कसं असतं ना, जरा वेळच लागतो, त्यांच्या कलेने बऱ्याच वेळा घ्यावं लागतं. बाहेर आल्यावर थोडंसं मुलं हट्ट पण करतात. तर आता हॉलवर आलेलो आहोत आम्ही, ती वेळेवर पोहोचलो अगदी. बघू शकता तुम्ही, नवरीची एंट्री खूप छान झालेली आहे, खूपच सुंदर. फोटोग्राफर, मोबाईल घेणारे, शूटिंग करणारे सगळ्यांनी एकच गर्दी केल्यामुळे ना बसणाऱ्या बायकांचा जास्त कल्ला झाला की आम्हालाही बघू द्या ना, असं थोडी असतं, असं थोडंसं होतंच. <laughs> खूपच सुंदर अशा जोडप्याची एंट्री झालेली आहे आणि आता स्टेजवर ते जात आहेत.
दीदीच्या दिराणीच्या भावाचं लग्न खूप छान झालं, खूप सुंदर अगदी मस्त असं अरेंजमेंट होतं आणि लग्न सोहळाही खूप छान पार पडला. आणि आमचं आता धुळ्याहून नाशिकला जायची तयारी आता लगेचच होणार आहे, जेवण वगैरे करून निघणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.